की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
बघा, आज आपण सर्वजण रायगड किल्ल्याच्या अति पवित्र अशा ठिकाणावरती आलात. याच ठिकाणावरती आपल्या महाराजांचा साडेतीनशे वर्षापूर्वी शिवराज्याभिषेक सोहळा झाला गेला. तारीख होती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. समोरची मेघडंबरी पाहिलीत त्यावेळेस बत्तीस मन सोन्याचं सुवर्ण सिंहासन होतं. एक मन म्हटलं ना चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन होतं. ज्यावेळेस गडाला वेढा घातला, औरंगजेबाचा सरदार जुल्फिकदार खान याचं टोपण नाव होतं इतिहात खान, त्यांनी गडाचे घाव घालून त्याला तोडून नेलं गेलं. मग येणाऱ्या शिवभक्तांची त्याची प्रकृती दिसण्यासाठी भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जलसिंग यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये वरची मेघडंबरी बसवण्यात आली. ज्या आतमधली महाराजांची मूर्ती पाहताना ही मूर्ती सहाशे किलोची मूर्ती आहे. महाराजांचे तेरा वारसदार कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या हस्ते दोन हजार नऊच्या राज्याभिषेकामध्ये बसवण्यात आले. मूर्तीवरती आपल्याला फ्रेश हार पाहायला भेटला असेल. हे सांगलीवरनं डेली ढारकरी येतात. कितीही वादळवारा असला व कितीही पाऊस असला तरी पहिला राहा त्यांच्या हस्ते चढवला जातो. शिवप्रतिष्ठान भिडे गुरुजी यांची गडावरती डेली ढारकरी येतात. बत्तीस वर्ष झाले तरी पहिला राहा त्यांच्या हस्ते चढवला जातो. आपल्या घरामध्ये आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकाचं एक छायाचित्र असेल बघा. त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रामध्ये राज्याभिषेकाचं वर्णनही दिले गेले. या साईडला आऊसाहेब बसलेत, महाराजांच्या राण्या, राजाराम महाराज, संभाजी महाराज, या साईडला अष्टप्रधान आहेत. संपूर्ण प्रजा आहे पैठणीच्या कापडाने, मशिलीच्या उजेडाने पूर्णपणे सजलेलं आहे. त्याच्यात एक इंग्रज वकील महाराजांना मानाचा मुजरा करतो बघा. त्या इंग्रज वकीलचं नाव असतं हेनरी ऑक्झेटन. तरी तो पायी चालत येतो. सहा तास लागतात त्याला गडावरती नाही करता. सहा तासानंतर तो होलीच्या मालावणी नगरखान्याच्या जवळ येतो. नगरखान्याच्या जवळ आल्यानंतर त्याला समोर दोन बलाढ्याचे हत्ती पाहून तो आश्चर्यचकित होतो. इथले पालकरी असतात नारायण शेणवी, त्यांना तो एक प्रश्न विचारतो, अहो नारायण शेणवी, मी तर दोन पायाचा माणूस आहे, मना गडावरती नाही करता सहा तास लागले, तर आपल्या राजाने एवढे चार पायांचे बलाढ्याचे गडावर हत्ती आणले कसे? नारायण शेणवी त्यांना सहजपणे म्हणतात की मराठ्यांपेक्षा इंग्रज हे तुम्ही फारच हुशार आहात. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवतो की आपल्या राजाने दोन हत्तींची पिल्ले ही लहानपणीच पालखीत बसून आणली आणि त्यांचं गडावरती पालनपोषण केलं. काय महाराजांची दूरदृष्टी, महाराजांचा काय गनिमी कावा. चौदा वर्षे लागलीत रायगड बांधायला. या चौदा वर्षामध्ये हत्तींची वाढ होऊन गेली. महाराजांनी आपल्याला काय शिकवण दिली की लहानापासून मोठा करा, मोठ्याचं कधीच लहान होत नसतं बघा. तो त्याच्या डेली डायरीमध्ये लिहित असतो की आपल्या महाराजाने रात्या राजवाड्यामध्ये स्नानगृहामध्ये स्नान करून पैठणी कपडे अंगावरती चढवले गेले, कवड्याच्या माला सजवल्या गेल्या. महाराजांची मिरवणूक ही साडेतीन वाजता उठून जगदीश्वराच्या दर्शनासाठी गेली. जगदीश्वराला साकडं घातलं, आई भर नतमस्तक होऊन शिरकायला वंदन करून महाराजांची मिरवणूक नगारखान्याच्या जवळ येते. नगारे तुतारे सनई वाजू लागतात. त्यावेळेस महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या ठिकाणावरती सहा हजार प्रजा उपस्थित असते. ही सहा हजार प्रजा उठून आपल्या डोक्यातला भगवा पेटाकडून महाराजांना मानाचा मुजरा करते. महाराज तो मानाचा मुजरा स्वीकारतात. महाराजांची एक नजर त्या बत्तीस मणाच्या सिंहासनावरती असते, ते एक दुसरी नजर त्या भरलेल्या प्रजेवरती जाते. महाराजांचं अंतःकरण भरून येतं. महाराजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण तरी काय होतं? कारण होतं त्या वीर मावल्यांवर, त्या वीर सरदारांवर आपल्या राजाने एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलं. ते वीर मावले या सहा हजारच्या प्रजेमध्ये कुठे दिसत नव्हते. दिसत होते तर फक्त त्यांच्या विधवा बायका आणि त्यांचे लहान लहान लेकरं. समोरच्या काही चार पायऱ्या चढताना महाराज नक्कीच सावसाहेबांना म्हटले असतील की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे माऊली आठवतात. की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो ते आमचे तानाजी मालुसरे. की महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मगच माझ्या रायबाचं असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे. जी मी दुसरी पायरी चढतो ती लाख मेलं तरी चालतील पण लाखांचा पोशिंदार जगलाच पाहिजेत असे म्हणणारे आमचे बाजीप्रभू देशपांडे. जी मी तिसरी पायरी चढतो ती नेसरीच्या खिंडीत नुकतेच मारले जाणारे आमचे प्रतापराव गुजर. अशा वीर सरदारांची नावे घेत मारे लकलक त्या पायऱ्याने सिंहासनावरती आरूढ होतात. आरूढ झाल्यानंतर महाराजांच्या हाती विष्णूची मूर्ती दिली जाते. विष्णू म्हटला तर काय जगाचा पोशिंदा. हजारो मोहरा महाराजांच्या अंगी उडवले जातात. जे गागा भट्टाने सात नद्यांचं सात समुद्रांचं बांधले जातं त्याचा राज्याभिषेक घातला जातो. महाराज आपले सिंहासनावरती आरूढ होतात. नगरखानावरती नगारे तुतारे सनई वाजू लागतात. महादरवाजे तिथे एकवीस तोफांची सलामी दिली जाते. तेवढ्यात एक जुल्फिकदार एक ललकारी देतो. या ललकारीसाठी सर्वांनी जागेवरती उभे राहा. लास्टला सर्वांनी जय बोलायचं. लास्ट जागेवरती उभे राहा सर्व.